मम्मा, तू मटका घेऊन आली, वाव.
हो, खूप गरमी होते ना, थंड थंड पाणी प्यायला.
हा,
कसं आहे
भारी आहे,
हे बघ.
पण माती आहे खूप.
<laughs> आता त्याला आपण छानसा धुवून काढूया.
आतमधून पण भारी आहे. मम्मा,
नळ आहे त्याला, हे बघ इथे.
पण तो नळ बघ ना, थोडा मातीने भरलाय.
मग आता त्याला आपण धुणार ना स्वच्छ, आणि मडक्याला जास्त गुडगुडू करायचं नाही.
हा,
तर याच्यामध्ये जो कचरा आहे ना, बापरे बापरे.
ओ my God, किती सारा कचरा निघाला मम्मा.
चल आता मी याला धुवून काढते, तू व्हिडिओ काढत राहा. ओके,
हम्म.
आता याला ना धुवून काढायचं छान,
हम्म, हम्म.
पण धुताना एकदम
हळू धुवायचं.
हे बघ मडक्याला मागून स्टँड आहे.
ओके, मग तो पडणार नाही.
हे बघ हात बघ कसे झालेत. <laughs> 3 दिवस याला असं भिजत ठेवायचं.
3 दिवस.
हो,
पण कस काय तो ओला राहील? तो तर लगेच सुकून जातो.
जातो.
का तो सुकू नये म्हणून त्याच्यावर ओला कपडा टाकतात ना?
आता त्याला मी त्या मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये.
मीठ? पण का?
कोण आता आपण ना, हे बघ आपल्याकडे हे मोठालं मीठ आहे.
हा,
ओके, त्याने आपण हा मटका धुवून काढणार आहे आता मामा. ओके,
ओके.
त्याच्यामध्ये टाकलं. ओके, आणि आता पाणी टाकलं.
हा,
याला घासणीने नाही घासायचं, असं असं हाताने.
हाताने.
ओके, स्क्रबने नाही.
हम्म.
ओके
हा.
ओके.
हम्म.
म्हणजे काय होतं, असं घेतल्यानंतर धुतल्यानंतर त्याच्यातले सगळे जर्म्स मरून जातात.
हम्म. जम्स. ओके.
हे आता या मडक्याला मी भरून ठेवणार आहे.
हम्म.
ओके,
हम्म.
आता या मडक्याला ठेवूया भरून.
ओके, या मडक्याला भरून ठेवायचं. असा आपण मडका भरून ठेवलेला आहे.
<laughs> काय भारी मडका भरला ना तू.
असं मडक्याला भरून ठेवायचा.
त्याच्यात फिश टाकले तर?
चल.
मम्मा तर मला फ्रीज मधलं पाणी प्यायला देत नाही, पण माठातलं पाणी तर आता मी पिऊ शकते ना. मम्मा आहे ना या मडक्याला असं भरून ठेवणार आहे 2 दिवस, मग मला याच्यातलं पाणी प्यायला होईल माठातलं. आणि तसं पण फ्रीजमधल्या पाणीपेक्षा हेच पाणी खूप चांगलं असतं, मम्मा हमेशा बोलते. फ्रीजमधल्या पाणीसारखं हे पाणी पण थंडच असतं आणि मला माठातलं पाणी प्यायला खूप मज्जा येते. हे बघ, हे पाणी अजूनच खूप गार झालंय आणि मला खूप मज्जा येते थंड थंड पाणी प्यायला. उन्हाळ्याच्या दिवसात थंड पाणी प्यायला मज्जा येते खूप. या माठातलं थंड पाणी पिलं तर मला सर्दी नाही होणार आणि मम्मा मला ओरडणार पण नाही माठातलं पाणी पिल्यावर. <laughs>
हा माठ आहे ना असा गॅलरीमध्ये ठेवायचा, म्हणजे काय होतं, हवा लागली की पाणी थंड होतं. म्हणजे जेथे हवेची झुळूक येते, हवा लागते, अशा ठिकाणी मडका ठेवायचा. मग बेस्ट आयडिया आहे की गॅलरीमध्ये ठेवायचा, काय थंड पाणी होतं. आणि माठ आणल्यानंतर त्याला मिठाने छानसं धुवून काढायचं आणि 3 दिवस तरी माठाला भरून ठेवायचं आणि ते पाणी चेंज करत राहायचं, बदलत राहायचं पाणी. आणि आता या माठावरती मला काही झाकण भेटलं नाही तर मी अशी ताटली ठेवलेली आहे. आणि या माठाला नळ असल्यामुळे मुलं देखील पाणी सहज घेऊ शकतात. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ झालेली आहे. रात्री आपण माठ आणला होता, स्वच्छ धुतला आणि मिठाने त्याला चांगलं घासून आपण गॅलरीत भरून ठेवला होता. आता सकाळी आपल्याला त्याच्यातलं पाणी बदलायचं आहे, तर पाणी आपण हे झाडांना घालू शकतो. झाडं नसतील तर तुम्ही ते ओतून देऊ शकता, पण झाडं असतील तर ते पाणी वायाला जाऊ देऊ नका, झाडांना घाला. आता हा माठ पूर्ण आपल्याला पुन्हा एकदा खाली करायचा आहे आणि पुन्हा एकदा धुवून काढायचा आणि परत भरून ठेवायचा. असं कमीत कमी 2 दिवस किंवा 3 दिवस तरी तुम्ही याला भरून ठेवा, म्हणजे माठातलं पाणी पिण्यायोग्य होतं.
मम्मा हे पाणी चेंज करणार आहे आज. तर मग मम्माने मला सांगितलं की याच्यातलं पाणी कुंड्यांना घालायचं. मम्मा हे पाणी चेंज करणार आहे आज, तर मग मी याच्यातलं पाणी झाडांना घालणार आहे, जेणेकरून मम्माला या माठातलं पाणी परत भरता येईल.
परत एकदा धुणार आणि परत एकदा भरून ठेवणार.
मम्मा याला परत धुणार आणि भरून ठेवणार आहे.
ॲक्च्युली पर्णवी येथे स्वतःच शूटिंग करते आणि पाणी झाडांना घालते. उन्हाळ्यामध्ये मुलांना फ्रीजमधलं पाणी देऊ नका, माठातलं पाणी अतिशय योग्य आहे.
हा घालताना दाखवते मी.